तर मंडळी नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आता वाजले सकाळचे आठ, साडेआठ साडेआठ. तर आज आहे आमच्या रियांशीचं अन्नप्राशन गायत्री शक्तीपीठ गौरखेडा येथे. तर आम्ही चाललो सकाळी सकाळी गायत्री मंदिरात गौरखेड्यात. तर तयारी वगैरे सुरू आहे, तर झालेच आहे जमतेम. आता निघतो आम्ही. आमची मुलगी जी आहे रियांशी, सहा महिने पूर्ण झाले आहे ना बसून. आता उद्यापासून जीवजीव करशील तू आजच. तर आम्ही चाललो गायत्री मंदिरात. तर तुम्ही पण ब्लॉग कंटिन्यू करा. नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो करा. तर ब्लॉग कंटिन्यू करा. गायत्री मंदिरात अन्नप्राशन कसं होते तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवून देणार आहे. तर त्याच्यासाठी काय काय लागते साधन सामग्री मी तुम्हाला सांगतो. चेहरा चांगला ठेवणार.
हा मग नारळ ते मागून तुझे
तर मंडळी यात जे पूजेसाठी सामान लागणार आहे आपल्याला, जे घरून न्यायचं आहे ना, तर ते आपल्याला सगळ्यात पहिले हे नारळाचं डौल आहे. म्हणजे पूर्ण नारळ नाही बरं, त्याच्या आतमध्ये जे पूर्ण डौल असते ना, पॅक खोबरं नाही पाहिजे, पूर्ण डौल ते पाहिजे. त्याच्यानंतर गाईचं तूप नऊ पन्नास ग्रॅम शंभर ग्रॅम जे काही आपण सहखुशीनं आणू शकतो. त्याच्यानंतर सहजची शिशी आणि प्रसाद पेढा वगैरे. आणि त्याच्यानंतर काय वाटी, छोटी चम्मच वाटी, चांदीची वाटी असेल तर खूप चांगला, नसेल तर काही हरकत नाही आहे, साधी पण चालते.
पेढा दाखवू द्या
तर आम्ही चांदीची घेतली आहे. आणि त्याच्यानंतर अजून हे काय फ्रूट्स वगैरे, हा एखादं फ्रूट्स वगैरे.
फ्रूट
आणि आणि खीर, खीर सर्वात मेन आहे. घरून खीर करून घ्यायची तांदूळाची, छोटीशी वाटीभर डब्यात घेऊन जायची, बस एवढा. बाकी अक्षित पुष्प जे काही आहे, बाकी काही लागत नाही आहे, सगळं तिथं असते. तर चला पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा, काय काय आहे ते ब्लॉगमध्ये दाखवूनच देतो. तर आमच्यासोबत येणारे सध्या मेंबर आहेत, हे मुलीची आई आहे. सर्वात प्रथम याचं काम आहे तिथे. हे तर मुलगीच आहे, माहितीच आहे तुम्हाला. <laughs> आणि ही मुलीची मावशी आहे नंदिनी, हे पण अन्नप्राशनसाठी आलेले आहेत. आणि हा आहे मुलीचा कोण आहे सांग ना.
माहित नाही. तो आहे मुलीचा होणारा हसबँड, माझा जवळ
बरं होय, कोण आहे? <laughs> तर जवळ बुक झालेला आहे.
मेन जवळ आहे
तर हा आहे प्रांशू. तर आणखी
आमच्या दोघांचा जवळ. मशीन राहू द्यायला तिकडून आल्यावर लावणं मग.
आणखी एक जण स्वाती आहे,
इंट्रो इंट्रोडक्शन झालं माझं जवळ म्हणून.
अजून आई आहे. तर बाकी तुम्हाला आता गायत्री मंदिरात भेटू आता, चला. तर मंडळी आता आम्ही पोचलो आहे. मी, रियांशी, पूजा, प्रांशू आणि स्वाती, हरीश, घरचे जे अजून बाकी फॅमिली आहेत हे येत आहे. तर आम्ही लवकर आलो. तर या ठिकाणी आठ साडेआठ वाजता हजर राहावं लागते मंडळी लवकरात लवकर. तर तेव्हाच नऊ नंतर जर आले तर अन्नप्राशन हे कार्यक्रम घेत नाहीत. आणि आम्ही सध्या मंदिरात पोचलेलो आहे. तर चला पाहू आता.
गुरुवंदना गुरु व्यक्ती
अन्नप्राशन, त्याच्यानंतर मुंडन झालं काय? शोभितं तं देवदेवं प्रणमामि भर्गं पुनातु मां मयन्त इत्मात्मा जातवेदस्ते निद्रा इदम् अग्नये जातवेदसे इदं न मम. ॐ समिधाग्निं दुवश्यत घृतेर्बोधयतातिथिम् आस्मिन हव्या जुहोतन इदमग्नये दन्न मम. तिसरी. ॐ सुसमिध्याय शोचिसे घृतं तीव्रं जुहोतन अग्नये जातवेदसे स्वाहा. इदमग्नये जातवेदसे दन्न मम. ॐ तं मयि शिवप्रियाय धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात् स्वाहा. इदं दुर्गाय इदं न मम. ॐ पंचवक्त्राय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा. इदं वाचे इदं न मम. ॐ देवीं वाचमजनयन्त देवां तां विश्वरूपा पशुः वदन्ति सानुमन्द्रेशमूर्जं दुहाना धेनुर्वागस्मानुपुसुष्टुतेतु स्वाहा. इदं वाचे इदं न मम. ॐ धीभन्नपते अन्नशनो देहनमिव श्वसुष्मिन प्रपदातारतारीश ऊर्जं नो देहि द्विपदे चतुष्पदेः. या अन्नाच्या द्वारे या बालिकेची प्रगती व्हा. आता वडिलाच्या हाताने एक चमचा, आईच्या हातानं, आत्याच्या हातानं, सर्वांच्या हाताने एक एक चमचा द्या. दुर्वारेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. देवाच्या इथे. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ध्यान करणे की दूर जायचे? देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं
भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
आता पेढ्याची आहुती घेऊन उभं राहायचं आहे. हा, महाराजाच्या हातामध्ये. हा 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 पहिले पाहिजे त्याच्यात.
पाहून घेते मला कोण कोण चाललं.
स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि
ओम पूर्णादपि परापत सुपूर्णा पुनरापत वस्नेव विक्रीमावह ईशमुर्जगुं शतक्रतो. ओम सर्वं वै पूर्णं स्वाहा. ओम सर्वं वै पूर्णं स्वाहा. तुपाची धार करून दे. ओम वसो पवित्रमसि शतधारं वसो पवित्रमसि सहस्रधारं देवसत्त्वा सविता पुनातु वसो पवित्रेण शतधारेण सुप्वा कामदुक्ष स्वाहा. बोलिए यज्ञ भगवान की जय. ओम यं ब्रह्माणं पुरुषं तथाने विश्वोद्यते कारणमीश्वरं यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुता स्तुन्वन्ति दिव्यैस्तवे वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैः गायन्ति यं सामनोरथा. शत्रुभ्यो भयनाशो अस्तु मित्राणामुदयस्तव. शुभं भवतु शुभं भवतु. श्रीवर्चस्वमायुष्यमारोग्यमा विधात्वमानं मह्यते धान्यं धनं पशुं बहुपुण्यलाभं शतसंवत्सरं दीर्घमायु. शुभं भवतु शुभं भवतु. सत्यं च कुन्ती सुते विज्ञानं विदुरे भवन्त भवत कीर्तिश्च नारायणे. शुभं भवतु शुभं भवतु. लक्ष्मीरुन्धती चैव कुरुता स्वस्ति अनघ असितो देवालश्चैव विश्वामित्रास्तथाङ्गिरा. शुभं भवतु शुभं भवतु. स्वस्ति ते प्रयत्ते अद्य प्रयच्छतु कार्तिकेयाच षण्मुख विवस्वान भगवान स्वस्ति करोतु तव सर्वेश. शुभं भवतु शुभं भवतु. ब्रह्माणि चैव गायत्री सावित्री श्री उमासती अरुन्धत्यानुसया च तव सन्तु फलप्रदा. शुभं भवतु शुभं भवतु. टाळ्या वाजवा. ओम भूर्भुवः स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
इकडे पाहिला दोन्ही बाय. स्थाने परमेश्वरं यत्र ब्रह्मादयो देवा तत्र यज्ञ हुताशना यान्तु देवगणा सर्वे पूजामादाय मां किम् इष्टकाम समृद्ध्यर्थं पुनरागमनाय च पुनरागमनाय च. बोले गायत्री माता की, परम पूज्य सद्गुरुदेव की, परम वंदनीय माता जी की, वेद भगवान की, यज्ञ भगवान की, भारतीय संस्कृति की, भारत माता की, आज के आनंद की जय. जय रघुवीर समर्थ. बोले भाई सब संतन.
तर मंडळी, हा आहे गायत्री शक्तीपीठ इथला नजारा. हे दृश्य आहे वरून घेतलेलं मंदिरातून. तर पहा हा नजारा, आजूबाजूला सुंदरता. आणि हे आहे गायत्री मंदिर. हे जेवढ्या देवी असतील ना तेवढे देवीचे छोटे छोटे मंदिर आहेत, देवीचे रूप आहेत. आणि मेन ही आहे गायत्री माता, सर्व देवांची देवी.
तर बघा, दर्शन घ्या आणि तुम्ही या ठिकाणी नक्की या मंडळी. खूप सुंदर ठिकाण आहे. हा नजारा आहे बाहेरचा, तुम्ही इथे आल्याशिवाय समजणार नाही. आणि इथे बालसंस्कार केंद्र पण आहे. आता सध्या हे बंद आहे आणि ते लहान मुलांना शिक्षा दिली जाते. तर मंडळी, इथं लहान लेकरासाठी सुविधा केली आहे खेळण्यासाठी, पाळणा आहे. तर हे लहान लेकरू पहा. हा बस. <laughs> तर लहान लेकरं जर आले त्याच्यासाठी खेळाची सुविधा आहे, पाळणे वगैरे. हा त्रास घेता येते जो का असा पाया नका. तर मंडळी, आमचा अन्नप्राशनचा कार्यक्रम समाप्त झालेला आहे. कार्यक्रम कशा प्रकारे केला हे तुम्हाला व्हिडिओत दाखवून दिलं शॉर्टकटमध्ये, पूर्ण नाही दाखवू शकत कारण याच्यात दोन ते तीन तासाचा कार्यक्रम आहे. तर शॉर्ट शॉर्टमध्ये तुम्हाला क्लिपा दाखवल्या आहे आणि तुम्ही इथं या स्वतः आणि पूर्ण कार्यक्रमाचा अनुभव घ्या. आणि खूप मस्त करमणूक आहे, खूप मस्त करमेल आणि खूप चांगल्या प्रकारे अन्नप्राशनचा प्रोग्राम इथं पार पडते. तुम्ही घरी पण करा, आधी पहिला अन्नप्राशन इथं करा, नंतर तुम्ही घरी करू शकता. आपला दुसरा अन्नप्राशनचा कार्यक्रम आम्ही घरी करणार आहे, त्याचा पण ब्लॉग तुम्हाला देणार आहे. तर आम्ही आधी आम्हाला गायत्री मंदिरात करायचा होता तर तो केला. खूप सुंदर असं मंदिर पण आहे पहा, इथं शिवलिंग वगैरे आहे, मंदिर आहे गायत्री. त्याच्या मागं तुम्हाला जर गौमाताला दान वगैरे काही करायचं असेल, चारा ढेप, तर इथं गायाचा कोठा पण आहे, गाया आहेत भरपूर. तुम्ही हे खूप चांगला शक्तिपीठ आहे गायत्री, जिथं कुठंही हा तुम्ही व्हिडिओ पाहत असाल ना, गौरखेडा कुंभी धारणी रोड इथं मंदिर आहे गायत्री शक्तिपीठ. रोडनेच तुम्हाला बोर्ड दिसते, परतवाड्यावरून थोडा पुढं आला की दोन किलोमीटरच आहे धारणी रोड. तर अशा प्रकारचा परिसर आहे. तर असा कार्यक्रम झाला मंडळी. तर मेन मेन जे पार्ट होते ते क्लिप स्वतः आम्ही यज्ञामध्ये यज्ञामध्ये बसलेलो होतो पूजेमध्ये, तर कोणी व्हिडिओ काढायला नव्हतं, तर जे काही काढू शकलो ते तुम्हाला दाखवला. तर स्वतःच अनुभव इथं आल्यानंतर येऊन जाईल. आणि इथं जे काही तुमच्या सहकुशीनं पावती वगैरे फाळाची असेल, म्हणजे फाळ पावती फाळाचीच आहे, पण म्हणजे जे काही सहकुशीनं फाळू शकता कोण कितीची पण, पाचशे, हजार, दोनशे, तीनशे, चारशे, तर अशा प्रकारे आहे. तर आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ज्याला कोणाही कार्यक्रम करायचा असेल ना तर इथं करू शकता. तर चला मग भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये मंडळी. तोपर्यंत काळजी घ्या. पाण्या पावसाळ्यात दिवस आहे, बिमारीचे दिवस आहेत. चला भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय माता गायत्री. मंडळी, जर तुम्हाला औषध वगैरे पूर्ण आयुर्वेदिक या ठिकाणी भेटते, कोणतंही औषध लागलं, शुगर, बीपी सर्व काही या ठिकाणी भेटणार आहे आणि धार्मिक पुस्तकं पण या ठिकाणी मिळतात.